नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीचे उपवास सुरू आहेत, त्यासाठी भगर धिरडे करणार आहे मी. एक वाटी 2 तास भगर भिजून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेऊया परत त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी निसरून घ्यायचं, पाणी नाही घालायचं अजिबात, लागून तसंच घालू नंतर आपण. शेंगदाणे घेतले थोडेसे भाजून, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि बटाटे 2 कुकरला लावून घेतलेले आहेत ते. अगोदर थोडीशी फिरून घेऊया भगर आणि नंतर बटाटे जे उकडलेले ते पण त्यात टाकून घेऊन थोडं पाणी घालून फिरून घेऊया. जर तुम्ही कोथिंबीर जिरे खात असला तर ते टाकले तरी चालतं, आमच्याकडे खात नाही उपवासाला, त्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे. बघा छान बारीक काढून घेतलेलं आहे, मस्त झालं आहे पीठ आपलं. भांड्यात काढून तोपर्यंत बटाट्याची चटणी करून घेऊया. इकडे शेंगदाण्याचं तेल वापरले मी भाजीसाठी. आम्ही जिरे खात नाही त्यामुळे जिरे वगैरे काही नाही टाकलं. थोड्याशा हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, त्यात टाकूया. तेलामध्ये छान परतून घेऊया त्याला. तुम्ही जर आवडत असले तुम्हाला जिरे टाकत असले तुम्ही टाकू शकता जिरे. थोडंसं बटाटे 2-3 घेतले तर उकडून ते पण तुकडे करून टाकले. बघा छान परतून घेऊया. आणि दाण्याचं कूट घेऊया, शेंगदाण्याचं कूट थोडं जाडच घ्यायचं, ते टाकून परतून घेऊया. आपल्याला एकदा लागणार आहे उपवासाचं सेंधा मीठ, चवीनुसार घालूया थोडंसं. छान चटणी तयार झालेली आहे बटाट्याची. उकडलेले असल्यामुळे जास्त काही परतायची गरज नाही. इथं पण मीठ टाकून घेऊया, सेंधा मीठ टाकून घेऊया. तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकूया. असे थोडं थोडं पीठ टाकून छान पातळ पसरून घेऊया त्यावर. बघा छान पीठ बारीक दळलं गेलं त्याच्यामुळं गोल होत आहे छान एकदम. याच्यात साबुदाणा वगैरे काही नाही टाकलेला मी, फक्त भगर आहे, बटाटे आणि शेंगदाणे, हिरवी मिरची. वरतून थोडंसं तेल लावून उलटून घेऊया त्याला.
छान भाजला गेलाय, चिटकला पण नाही, तुकडा पण झाला नाही. असे 2-4 करून घेणार आहे मी तयार. त्याच आकारात दुसरं पण करून घेते. पीठ पातळ झालंय, बारीक झालंय मस्त, त्यामुळे पटकन फिरले जातं चमचा. असे 2-4 तयार करून घेते मी. ते बघा छान आहे, पण छान झालाय आपला. तुम्ही डोसा म्हणू शकता, धिरडं म्हणू शकता. बघा मग आपलं नवरात्र उपवासा स्पेशल धिरडे तयार आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत.